महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहीण योजनेवरून अनेक गमती जमती सुरू झालेली आहे. लाडके मुख्यमंत्र्याची खुर्ची मिळवण्यासाठी ज्या लाडक्या बहिणी झालेल्या आहेत, त्या लाडक्या बहिणींना महाराष्ट्राच्या तिजोरीतून मतासाठी लाच देणारं सरकार उद्या याच बहिणीकडून कामासाठी लाच घेतल्याशिवाय राहणार नाही, अशी बहिणींच्यामध्ये चर्चा चालू झालेली आहे. माझ्या मते ही योजना ही निव्वळ धुळफेक आहे. आज ही योजना हे लोक सांगतात, मुख्यमंत्र्याचे लाडकी बहीण योजना, या योजनेचे तीन भाऊ, एक एकनाथ भाऊ, एक दुसरा देवा भाऊ आणि तिसरा अजित भाऊ, ह्या तिघांच्यामध्ये लाडक्या मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीसाठी मारामारी चालू झालेली आहे आणि उभ्या महाराष्ट्रातल्या बहिणी आश्चर्यचकित होऊन यांच्या भांडणाकडे बघत राहिलेले आहेत. त्यामुळं सरकारी तिजोरीतून खरंच हे लाच मतासाठी लाच या भगिनींना देत आहेत, अशी त्यांची खात्री झालेली आहे. वरून काय हे सांगतात, नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान, त्यांच्या नेतृत्वाखाली ही योजना आम्ही चालू केलेली आहे. याच नरेंद्र मोदी साहेबांनी 15 लाख रुपये देण्याचं अभिवचन दिलं होतं, ते आता या महाराष्ट्राच्या तीन सख्या भावांनी 1500 रुपयावर आणलेलं आहे. आणि निवडणूक झाल्यानंतर हे 1500 रुपयेसुद्धा गायब होणार आहेत, याची पक्की खात्री या बहिणींना झालेली आहे. त्यामुळं या बहिणींचा विश्वास फक्त महाराष्ट्राचे नेते, राष्ट्रीय नेते शरद पवार साहेबांच्यावर आहे. शरद पवार साहेब जे बोलतात ते करून दाखवतात, आजपर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळं शेतकरी असो, शेतमजूर असो, शेतकऱ्यांच्या बहिणी असोत, मजुरांच्या बहिणी असोत, हा सर्वांना सुखी करण्याचं तंत्र फक्त शरद पवार साहेबांना जमलेलं आहे. आणि त्यामुळं त्या सगळ्या भावांच्या लाडक्या बहिणींनी एक ठाम निर्णय केलेला आहे की आपण शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीला सत्तेवर आणायचं असं ठामपणे यांनी निर्धार केलेला आहे. त्यामुळं या फसव्या सरकारची ही अशी खिरापत वाटूनसुद्धा त्यांना सत्तेची गॅरंटी राहिलेली नाही. त्यामुळं त्यांच्यामध्ये मतभेद निर्माण झालेले आहेत. मुख्यमंत्री तू होणार का मी होणार यासाठी शर्यत लागलेली आहे आणि यांची शर्यत पाहण्यासाठी महाराष्ट्रातली जनता जन्माला आलेली नाही. महाराष्ट्रातल्या जनतेला विकास हवा आहे आणि विकासाच्या दृष्टीनं ते आशेनं पवारसाहेबांच्याकडे बघत असतात आणि पवारसाहेब निश्चितपणे या भगिनींची इच्छा पूर्ण करतील, त्यांचा संसार सुखाचा करतील एवढी मला खात्री आहे. एवढं सांगून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.